लाडकी बहीण योजना जून दोन हजार पंचवीस हप्ता वितरण प्रणाली. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत एकवीस वर्षावरील महिलांना दरमहा ठराविक रक्कम बँक खात्यावर जमा केली जाते. जून दोन हजार पंचवीसच्या हप्त्यासंदर्भात अद्ययावत माहिती खालीलप्रमाणे आहे. जून दोन हजार पंचवीस हप्ता वितरण प्रणाली. हप्ता रक्कम एक हजार पाचशे. जून दोन हजार पंचवीससाठी वितरण पद्धत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे वितरित केले जाते. आता वितरणाची तारीख काय आहे? सरकारकडून हप्ता पाच जुलैपासून टप्प्याटप्प्याने वितरित केला जात आहे. आज सर्व जिल्ह्यामध्ये वितरण जोरात चालू आहे. मात्र पुणे, रत्नागिरी व परभणी थोडं उशीर व हळूहळू होत आहे. हप्ता मिळाला आहे का हे कसे तपासाल? आपल्या बँकेच्या एस एम एस सेवा तपासा. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी पोर्टल किंवा डी बी टी भारत पोर्टलवरून तुमची स्थिती तपासा. जवळच्या सी एस सी माहिती केंद्र, सेतू केंद्रात जाऊन बँक खात्यातील हप्ता आला आहे का हे चौकशी करा. बँक खाते आधार सीडेड असणे गरजेचे आहे. हप्ता न मिळाल्यास महात्मा गांधी योजना कार्यालय किंवा ग्रामपंचायत कार्यालय तक्रार नोंदवा. काही जिल्ह्यांत तांत्रिक कारणांमुळे उशीर होऊ शकतो.